वैष्णवी मृत्यू प्रकरणी सरकारी वकील म्हणून RR Kaveri यांची नियुक्ती. कसपटे कुटुंबियांनी राज्य सरकारकडे कावेडी यांची केली होती मागणी. वैष्णवी हुंडाबळी प्रकरणात RR Kavedia यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती. वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी राज्य सरकारचे मानले आभार. वैष्णवी हगवणे प्रकरणात पती, सासू आणि नणंदेला न्यायालयीन कोठडी. शशांक, लता, करिश्मा हगवणेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. लता हगवणे आणि करिश्मा हगवणेकडून जामिनासाठी अर्ज दाखल. वैष्णवी हगवणे प्रकरणात शशांक, लता आणि करिश्मा या तीनही आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. येरवडा जेलचे महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांना दणका. 3 कारागृहांचा उपमहानिरीक्षक पदाचा अतिरिक्त कारभार काढला. वैष्णवी हगवणे प्रकरणात जालिंदर सुपेकरांवर देखील आरोप. वैष्णवीसोबत जे झालं ते अत्यंत दुर्दैवी, आरोपीला शिक्षा व्हावी. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणावर गौतमी पाटीलची प्रतिक्रिया. हगवणे कुटुंबानं बैलजोडीसाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमात गौतमी पाटीलनं केला होता डान्स. पुणे बार असोसिएशनचा रोहिणी खडसेविरोधात ठराव. हगवणे कुटुंबियांच्या वकिलांविरोधात केलेल्या पोस्टमुळे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्रने कारवाई करण्याची मागणी. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडून एकनाथ खडसेंना अजित पवारांच्या राष्ट्रवादीत येण्याची थेट ऑफर. शरद पवार आल्यास आपण त्यांच्यासोबत अजित पवारांच्या राष्ट्रवादीत येऊ, एकनाथ खडसे यांचं प्रत्युत्तर. भंडारा जिल्हा दूध संघाची निवडणूक 28 जूनला होणार. निवडणुकीसाठी आतापर्यंत 70 उमेदवारांचे नामनिर्देशन फॉर्म दाखल. 168 मतदार मतदानाचा हक्क बजावणार. कोल्हापूरमध्ये गोकुळच्या नव्या अध्यक्ष निवडीसाठी आज संचालक मंडळ बैठक. अध्यक्षपदाचं नाव बंद पाकिटातून दिलं जाईल, अशी मुश्रीफांची माहिती.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.